सालपे-माणगाव लोखंडी पत्री पुलाच्या दुरुस्तीसाठी आमदार महेंद्र थोरवे यांचे प्रशासनाला आदेश. सालपे येथील लोखंडी पत्री पूल माणगाव व सालपे या दोन्ही नद्यांच्या संगमावर आहे. सालपे आणि माणगाव या दोन गावांना जोडणारा महत्त्वाचा दुवा आहे. याच पुलाच्या दुरावस्थेमुळे नागरिकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत होता. या समस्येबाबतची माहिती मिळाल्यानंतर आमदार महेंद्र थोरवे यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी वानखडे यांच्यासोबत पुलाची पाहणी केली. पाहणीत पुलाची दुरुस्ती होणे गरजेचे असल्याचे स्पष्ट झाल्यानंतर आमदार महेंद्र थोरवे यांनी पुलाच्या दुरुस्तीसाठी तातडीने आदेश दिले. दुरुस्तीचे काम लवकरच सुरू होणार असल्याने सालपे आणि माणगाव गावातील नागरिकांना सुरक्षित प्रवासाची सुविधा उपलब्ध होईल. यावेळी विभाग संघटक रामभाऊ शेळके, शाखाप्रमुख सुमित शेळके, ज्येष्ठ नागरिक हरी शेळके, काशीनाथ खरमरे, लक्ष्मण खरमरे, अविनाश शेळके, मनेश शेळके, ओमकार खरमरे, जयेंद्र खरमरे, महिला शाखा प्रमुख दीपा खरमरे, सुनीता खरमरे, सतीश कडू, योगेश जाधव आदी मान्यवर उपस्थित होते.